श्रीशिवलीलामृत अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. जेथे शिवनाम घोष निरंतर, तेथे कैचे जन्म मरण संसार. तीही कळी काळ जिंकिला समग्र, शिव शिव छंदे करोनिया. पाप जळावया निश्चिती, शिवनामी आहे ज्याची आसक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती, तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्त विषयी गुंतले अत्यंत, तैसे शिवनामी होता रत, तरी बंधन कैसे तया. धन इच्छा धरुणी चित्ती, धनाढ्याची करीती स्तुती, तैसे शिवनामी प्रवर्तती, तरी जन्म मरण कैसे तया. राज्य भांडारीचे धन साधावया करीती यत्न, तैसे शिवचरणी जडले मन, तरी संकट. तेची विषयी कथा अद्भुत, नैमिषारण्यी सांगत सुत शौनकादिका प्रती. वामदेव नामे महाज्ञानी, शिवध्यानी रत विचरे काननी, एकाकी निर्माय शांत दातजनी, त्रिविध भेदरहित जो. दिशा जयाचे अंबर, भस्मचर्चित दिगंबर, निराहार निरंतर एकलाची हिंडतसे. काय करावे कोठे जावे, काय घेऊनी काय त्यजावे, विश्वशिवमय आघवे, खेद मोह भेद नाही. अक्रोध वैराग्य इंद्रिय मन, क्षमादया कृपा समान, निर्लोभदाता भयशोकमान, काळत्रयी धरीच. ग्रहपत्यदारावर्जित, कोणी एक परिग्रह नाही सत्य, काया वाचा मनोदंडयुक्त, मौनी न बोले. ज्ञानचर्चा शिवस्मरण, त्याविन नेनेची भाषण, या नाव बोलिजे मौन, भेदा भेदरहित जो. सर्वांच्या अनुग्रहास्तव, ते स्वरूप धरोनी विचरे शिव, जड जीव तारावयाव सर्व, विचरे सृष्टी स्वइच्छे. कार्याकार्य क सारुणी कारण, आत्मस्वरूपी पावला समाधान, देहत्रयीरहित विधी निषेधहीन, प्रवृत्ती निवृत्ती वेगळा. निरंकुश जो निस्संग, जैसा ब्रह्म ब्रह्मानरण्यी विचरे मातंग, तयाची रीती अभंग वेदशास्त्रे वर्णिती. तो स्वरूपी सदा समाधिस्थ, गगन तेही अंगासी रुतत, म्हणून तेही परतते सारित, हेतु दृष्टांत वर्जित जो. तेने तेजाचे दाहकत्व जाळिले, उर्वीचे कठीणत्व मोडिले, चंचल कठीणत्व मोडिले, चंचलत्व हिरोनी घेतले, प्रभंजनाचे तेने पै.
अर्धत्व पूर्ण निरसोन दुहोनी शुद्ध केले जीवन. एव पिंड ब्रह्मांड जाळून भस्मी अंगी चर्चिले. ऐसा तो अमूर्तामूर्त केवळ शुक की जड भरत. कवचारण्य विचरत सर्वही देखत शिवरूप. तो एक ब्रह्मराक्षस धावत महाभयानक शरीर अद्भुत. कपाळी सेंदूर जिव्हा लळलळीत भयानक मुखाबाहेर. खदिरांगर तैसे नेत्र बहुत जीवे भक्षिले अपरिमित. क्षुतित तृषित पापी कुपात्र अकस्मात पातला. महाहिंसक सर्वभक्षक तेने वामदेव देखिला पुण्यश्लोक. धावोनिया एकाएक कंठी घालीत मिठी त्याच्या लो घालीत मिठी त्याच्या. लोह परिसासी झगडता पूर्ण तत्काळ होय दिव्य सुवर्ण. तेवी त्याच्या अंग स्पर्शे करून मती पालटली तयाची. वामदेव अंगीचे भस्म त्याच्या अंगी लागले उत्तम. सत्यवृत्ती झाली परम असुर भाव पालटला. आपुल्या अंगी झगटोन उद्धरला पिशिताशन. हे त्यासी नाहीच भान समाधिस्थ सर्वदा. नेने सुख दुःख शीतोष्ण लोकनिंदिती की वंदिती पूर्ण. शरीर भोग की रोगदारुण हेही नेने कदा तो. मी हिंडतो देशी की विदेशी हेही स्मरण नाही त्यासी. तो ब्रह्मानंद सौख्यराशी विधी निषेधीशी स्पर्शेना. ऐसा तो योगींद्र निस्सीमा तयाच्या अंग स्पर्शे पापी झाली भस्म. दिव्य रूप होऊनी सप्रेम चरणीला सहस्र जन्मीचे झाले ज्ञान. त्यासी आठव झाला संपूर्ण. मान सरोवरी उदकपान करिता का कह सवोय. की हाटक नदी तीरी देख पडता पाषाण काष्टादिक. दिव्य कार्तस्वर होय सुरेख तेवी राक्षस पै झाला. की करिता सुधारस पान ते ते सहजची आले देवपण. की शशी किरण स्पर्शे करुण द्रव्ये जैसा चंद्रकांत. की रवी उगवता निशेष निशासरे प्रगटे प्रकाश. तैसा अद्भुत उद्धरला राक्षस स्तवन करी तयाचे. म्हणे गुरुवर्या ऐक पूर्ण मी तव दर्शने झालो पावन. तुझसी करिता संभाषण वाटते पावेन शिवपदा. मज सहस्र जन्मीचे झाले ज्ञान परी पंचवीस जन्मापासून पापे घडली जी दारुण ती अनुक्रमे पासून पापे घडली जी दारुण ती अनुक्रमे सांगतो. पूर्वी मी राजा दुर्जय यवनमध्ये अति निर्दय परमदुराचारी होय गो ब्राह्मण प्रजापीडित. प्रजेशी नित्य करी मार आवडे तैसा विचरे स्वेच्छार.
वेद पुराण शास्त्र कैसे आहे मी नेने. स्वप्नीही नेने कदा धर्म ब्रह्महत्यादी पापे केली परम. नारी अपूर्व आणून उत्तम नित्य नूतन भोगी मी. ऐशा स्त्रिया असंख्य भोगुन बंदी घालून केले रक्षण. सर्व देश धुंडोन स्त्रिया नूतन नवी. एकदा भोग देऊन दुसऱ्याने तिचे न पावे वदन. त्या बंदी रडती आक्रंदन शाप देती मजलागी. विप्रे पळाले राज्यातून पट्टणे ग्रामे खेटके जान. इतुकेही दुंडून स्त्रिया धरून आणिल्या. भोगिल्या तीन शते द्विजनारी चार शते क्षत्रिय कुमारी. वैश्य शूद्रांच्या सहस्र ललना चांडाळ नारी चार शते जाना. त्यावरी अपवित्र मातंगन्या सहस्र एक भोगिल्या. चर्म कन्या पाच शत रजकांच्या चार शते गणित. वारांगना असंख्य त्यात मिती नाही तया ते. पाच शते मारिनी तितक्याच वृषली नितंबिनी. या वेगळ्या कोण गणी इतर वर्ण अष्टादश. इतुक्या कामिनी भोगुन तृप्त नवे कदामन. नित्य करी मद्यपान अभक्ष तितुके भक्षिले. ऐसे भोगिता पाप भोग मज लागला क्षयरोग. मृत्यू पावलो संवेग कृत्तांतदूत धरोनी नीती. यमपुरीचे दुःख अपार भोगिले म्या अतिदुस्तर. तप्त ताम्रभूमी त्यावर मजलागी चालविले. लोहस्तप लोहस्तंभ करुणी तप्त त्यासी नेऊनी देवी आलिंगन. माझे घोर कर्म जा आलिंगन माझे घोर कर्म जाणून अस असी पत्रवनी हिंडविती. कढईत तेल झाले तप्त त्यात नेऊनी बुडवीत. तोंडी घालिती नरकमूत्र पाप बहुत जाणोनी. महाक्षार कटुरस आणोनी मुखी घालिती पासले पाडुनी. तीक्ष्ण चंचूचे हृदय उनी नेत्र फोडिती एकसरे. कुंभी पाकी घालूनी शिजविती कर्ण तप्त लोहदंड दडपिती. आहा ते तिची जाचनी किती सांगो आता गुरुवर्या. तेथे रक्तरेत कुंड दारुण त्यात पचविती कित्येक दिन. मांस तोडिती सांडसे करुण वरी शिंपिती क्षारोदक. जिव्हानासी कानी कर्ण तीक्ष्ण शस्त्रे टाकीती छेदून. हस्तपाद खंडून पोट फोडिती क्रूर शस्त्रे. अंगाचा काढिती भाता तपशस्त्रे रोविती माथा. शिश्र छेदुनी गुदद्वारी अवचिता तपचिता तप्तर गळा घालिती. सर्वांगाशी टिपेऱ्या लावून सवेच करीती पाशबंधन. पृष्टीकडे वाकवून चरणी ग्रीवा बांधिती. बोटी बोटी सुया रोवून पाशाने वृषण करीती चूर्ण. हस्तपायी आणून पाषाण बेडी घातली. सहस्रे वर्षे न लगे अंत ऐश्या नरकी बुडवित. एक येऊनी पाडिती दात पाश घालिती ग्रीवेशी.
आपली विष्ठामूत्र बळेच भक्षविती यमदूत सवेच अंगाचे तुकडे पाडित दोषामित जाणूनिया. श्यामशबल श्वान लावून चराचरा टाकीती फाडून एक शिरास्ती काढीती ओढून एक मांसव करीती. लोह गळा उष्ण तीव्र पृष्ठी हृदयी करीती मार उकळी घालून सत्वर लोह तप्त मुसळे चेचिती. तीक्ष्ण औषधीचे रसानिधी नासिकाद्वारे आत होती सवेची वृश्चिक कुपी टाकीती बहुत विवत्ती भोगिल्या. दर ऐसे अंगास डसविती विखार अग्निशिका लावूनी सत्वर हे शरीर भाजिले. अंतरिक्षासी धारे बैसवून पायी बांधिती जडपाषाण सवेच पर्वतावरी नेऊन ढकलून देती निर्दयपणे. आतडी काढून निश्चिती ज्याची त्याज कडोन भक्षविती ऊर्ध्व नेऊनी टांगिती आपटिती क्रोधवरे. लोहकंटकी उभे करुण करीती इंगळाचे अंथरुण मस्तकी घालून या पाषाण फोडून टाकीती मस्तक. लोहचनक करुणी तप्त खाका म्हणून दूत मारित ओष्ट धरुणी फोडित तप्त सळ्या नाकी खोविती. उपराटे टांगुन ग्रीवेशी बांधुनी थोर पाषाण रीस व्याघ्रादी कानून विदारिती त्या हाती. गजपदा खाली चूर्ण करविती तप्त नीरज प्राशन अष्टांगे करवतून वेगळाली टाकीती. भयानक भूते भीडा साविती लिंग छेदुनी खामणे दी सांदे ठाई ठाई मोडी सांदे ठाई ठाई मोडिती तीक्ष्ण शस्त्रे करोनिया. भूमी तर रोवनिया शरीर करती बहुत शरमार सवेचे मूळ परमतीव्र त्यावरी पालथे घालिती. वरी मारिती मुसळ घाये मग पाषाण बांधोनी लवलाहे नरक वापीत टाकीती पाहे अंत न लागे उत्तरता. काचा शिशे याचा रस करुणा बळेच करविती प्राशन तेथे जात नाही कदा प्राण यातना दारुण भोगिता. ऐशा तीन सहस्रे वर्षेपर्यंत नरक यातना भोगिल्या भूत त्यावरी मज ढकलो निदेत व्याघ्र जन्म पावलो. दुसरे जन्मी झालो अजगर तिसरे जन्मी वृक भयंकर चौथे जन्मी सुकर सरडा पावलो पाचवा. सहावे जन्मी सारमे सबळ सातवे जन्मी शृगाल आठव्याने गवय विशाळ गुरुवर्य मी झालो. नववे जन्मी मरकट प्रसिद्ध दहावे जन्मी झालो गर्दभ निषिद्ध त्यावर त्यावरी नकुळ मग वायस विविध तेरावे जन्मी बक झालो. चौदावे जन्मी वनकुकुट त्यावरी गीत झालो पापिष्ट मग मारजार योनी दुष्ट मंडूक त्यावरी जानपा. अठरावे जन्मी झालो कूर्म त्यावरी मत्स्य झालो दुर्भग सवेची पावलो मूषक जन्म गोलोक त्यावरी झालो मी. बावीसावे जन्मी वनारिद्व त्यावरी उष्टजन्म प्रसिद्ध. मग दुरात्मा निषाद आता राक्षस जन्मलो. सहस्र जन्मीचे ज्ञान झाले स्वामी भजपूर्ण. तव दर्शनाच्या प्राप्ते करुण पावन झालो स्वामी या. गंगा स्नाने जळे पाप अत्रिनंदन हरिताप सुरतरु दैन्यामुप हरित दर्शने करुणिया. पापताप आणि दैन्य संत समागमे जाय जळून. यावरी वामदेव योगींद्र वचन बोलता झाला ते तवा. एक विप्र होता महामंगळ शूद्रसेयसी रचला बहुत काल. तिच्या साधून वेळ जीवे मारिली द्विजादे. ग्रामा बाहेर टाकिले प्रेत कोणी संस्कार न करील. तो यमदूती नेला मारित जाच बहुत भोगितसे. इकडे शिवसदन उत्तम त्यापुढे पाडिले असे भस्म. महाशिवरात्री दिवशीचा प्रेम भक्तपूजाना बैसले. त्या भस्मात श्वान सवेग येऊन बैसले पाये शिवलिंग. भस्म चर्चित त्याचे अंग जात मग त्वरेने. पडिले होते विप्रप्रेत त्यावरी गेले अकस्मात. कुणपास भस्म लागत पापरहित झाला तो. तो यमदूती नरकातून काढिला शिवदूती विमानी वाहिला. कैलासासी जाऊन राहिला संहारला पापसमूह. ऐसे हे पवित्र शिवभूषण त्याचे न वर्णवे महिमान. राक्षस पुसे कर जोडून भस्म महिमा सांगा कैसा. भस्म कोण ते उत्तम शिवभक्ती लावावे कैसा नेम. यावरी वामदेवोत्तम चरित्र सांगे शिवाचे. मंदरगिरी पर्वत पवित्र उंच योजने अकरा सहस्त्र. त्यावरी एकदा त्रिनेत्र देवासहित पातला. यक्षगण गंधर्व किन्नर चारण पिशाच गुह्यक समग्र. देव उपदेव पवित्र महेशा वेष्टून बैसले. मरुद्गण पितृगण समस्त एकादश रुद्र द्वादशीस्त आदित्य. अष्टवसु अष्टभैरव सत्य अष्टदिक्पाळ पातले. अठ्ठ्याऐंशी सहस्त्र ऋषीश्वर साठ सहस्र वालखिल्य ब्रह्मपुत्र. पाताळ नाग पृथ्वीवर शंकरा वेष्टुनी बैसले. विष्णुविधी पुरंदर शिवध्यान पाती समग्र. भूतांचे मेळे अपार मंदराचरी मिळाले. सिंधुरवदन वीरभद्रकुमार साठ कोटी गण समग्र. पुढे विराजे नंदिकेश्वर दुसरा मंदार शुभ्र दिशे. तेथे आले सनतकुमार साष्टांग करुणी नमस्कार स्तवन करुणी अपार विभूती धारण विधी पुसती. यावरी बोले ज्वाश्वनीळ विभूती जाना तेची निर्मळ. शुद्ध करुणी गोमय गोळ मृत्तिका कनविरहित. ते वाळवून उत्तम मग करावे त्याचे भस्म. शुद्ध विभूती मज परम शिवगायत्रीने मंत्रिजे. आदी अंगुष्ठी लाविजे ऊर्ध्व मग मस्तका भोवते वेष्टीजे शुद्ध. तर्जनी न लाविजे निषिद्ध कनिष्ठिका वेगळी करावी. दो बोटानी लाविजे भस्म भाळी अंगुष्ठे मध्यरेखा तेजागळी ऐसे त्रिपुंड धारणा चंद्रमौळी सनतकुमारा सांगत. तर्जनी न लाविता सर्वांगी विभूती त्रिबोटी लाविजे निश्चिती. येणे महत्पापे भस्म होती शिवभूषणे प्रसादे. अगमागम्य सुरापान ब्रह्महत्या गोहत्या भक्षभक्षण महत्पापाचे पर्वत जान भस्मचर्चने पर्वत जान भस्मचर्चने भस्म होती. ऐसा भस्माचा महिमा वामदेव ब्रह्मा राक्षसा सांगे सर्व. विमानाले अपूर्व दिव्य रूप सुरजाला. कैलासा प्रती जाऊन राहिला शिवरूप होऊन. वामदेवा पृथ्वी पर्यटन स्वेच्छे करीत चालिला. सत्संगाचा महिमा थोर वामदेव संगे तरला सुर. भस्मलेपने भालनेत्र सदा सुप्रन्न भक्तासी. मंत्रतीर्थ द्विजदेव गुरु यज्ञ ज्योतिषी औषधी सर्व. येथे जैसा धरिती भाव सिद्धी तैसी तयासी. पांचाळ देशी नृपनाथ नामजयांचे सिंह केतू. जैसा शक्रनंदन की तृतीय सुत प्रतादेवीचा पुरुषार्थी. मृगयेस गेला तो भूपाळ मागे चालत धुरंधर दळ. शबरांचे ही मेळ बहुसाल निगती तयासवे. वनोवनी हिंडता भूपकपाळ शबर एक परमभाव भाविक. भग्न शिवालय एक गेला त्यात उन्मळोनी पडले दिव्यलिंग. पंचसूत्री रमणीय abhang. सिंह केतराया ते सवेग दाविता झाला ते दवा. राजा मने लिंग चांगले परी पाहिजे भावे पूजले. उगेची देवार्चन मांडिले दंभे करुणी लौकिकी. लौकिकी मिरवाया थोरपण प्रतिमा ठेविला सोजवळ करुण. जेवी कासारे मांडिले दुकान प्रतिमा विक्रय करावया. ब्राह्मण वेश घेऊनी शुद्ध यात्रेत हिंडती जैसे मंद. की मार्गग्न वाटेत साधू सिद्ध वेश धरुणी बैसले. काळ नेमी साधू वेश धरुण वाटेत बैसला करावया विघ्न. एक भावे विन देवार्च देवार्चन व्यर्थ काय दांभिक. शबरासी मने न नभसोत्तमा तुझ हे लिंग सापडले उत्तम. निषाद मने पूजन क्रम ऐसा राहे सांगपा. विनोदे बोले नपवर पूजेचे आहेत बहुत प्रकार. परिचिता भस्म पवित्र नित्य नूतन अनावे. चिता भस्माविन नैवेद्य करू नये समर्पण नैवेद्य करू नये समर्पण. हेच मुख्य वर्मदान शैवे लक्षण निष्ठेचे. नपवचन मानुनी यथार्थ शबरलिंग करा अनीत. शबरीस सांगे वृत्तांत हर्षभरित ते झाली. सुमुहूर्ते शिवलिंग स्थापन दोघे पूजिती एकनिष्ठे करुण. चिता भस्म नित्य नूतन आणि ती मिळून साक्षेपे. एकार्थी होताची सुंदरी नैवेद्य आणि धडकरी. उभयता जोडल्या करी शिवस्तवने सादर. ऐसे नित्य करिता पूजन लोटले कित्येक दिन. त्यांची निष्ठा पाहोया पूर्ण केले नवल पंचवदने.
ऐसे एकदा घडोनी आले चिताभस्म कोठे न मिळे. शबरी बहुत शोधिले अपार क्रमिले भूमंडळ. परतोनी सदनास येत शबरीस सांगे वृत्तांत. तीही झाली चिंताक्रांत म्हणे पूजन केवी होय. केले शिवपूजन उत्तम परी न मिळता चिताभस्म. तो शबर भक्तराज परमनैवेद्य शिवासार्पिना. कठीण निष्ठा पाहे उमारमन शबरी मने प्रिया लागून. मी आपुले भस्म करीते आता. पाकसदनी बैसोन लावून घेते आता अग्न. ते चिताभस्म अर्चून सांब पूजन करावे. मग सुचिरभूत होऊनी शबरी शिवध्यान स्मरण करी. अग्नी लावूनी झडकरी भस्म करी कलेवर. शवर घेऊनी ते भस्म चर्ची सदाशिवास प्रेम. परी नैवेद्यानावया उत्तम दुसरे कोणी नसेची. भोळा चक्रवर्ती उदार तारावया धैर्य पाहे शंकर. आसन घालूनी शबर परमसादर शिवार्चनी. शबरी उत्तम पाक करुण नित्य येत नैवेद्य घेऊन शबर एकार्ती करुणा पूर्वाभ्यासे बोलवित. एकार्थी होताची सदाशिवा त्रुटी न वाजता नैवेद्य दावावा. विलंब होता महादेवा क्षोभतो अत्यंत पय होय. सर्व अन्याय क्षमा करी शंकर परी नैवेद्याशी होता उशीर. क्षोभोनी जातो श्री शंकर उशीर अनुआत उशीर अनुमात्र सोसेना. शबर आनंदमय शिवार्चनी स्त्रीने शरीर जाळिले हे नाठवे मनी. म्हणे नैवेद्यानी तव पाठीशी उभी घेऊन या. रंभा उर्वशी मेनका सुंदरी त्याहून दिव्य रूप झाली शबरी. चतुर्विध नैवेद्य करी देतपतीच्या तेदवा. नैवेद्य अर्पुनी शबर पूजा झाली षोडोपचार. दोघे जोडून या कर स्तवन करी शिवाचे. जय जय अनंत ब्रह्मांड नायका जय जय शिव माया चक्र चालका. दुर्जन दमना मदन कांता भवहारका भवानीपते. पूजन झाले संपूर्ण शबर पाहे श्री विलोकुन. अलंकार मंडित सद्गुण आपणही शिवरूप झाला. एक निळकंठ वेगळा करुण शिवभक्त शिव समान. तव आले दिव्य विमान वाद्ये अपार वाजती. येत दिव्य सुमनांचे परिमळ आश्चर्य करी सिंह केतन पाळ. विमानी बैसोनी तात्काळ शिवपदे पावले दोघेही. राव मने विनोदे करुण म्या सांगितले चिताभस्म विनोदे करुण म्या सांगितले चिताभस्म पूजन. परिधन्य शबराचे निर्वाण उद्धारून गेला कैलासा. धन्य ते शबरी कामिनी देह समर्पिला शिवार्चनी. यौम एकनिष्ठा देखिल्या वाचोनी पिनाकपाणी प्रसन्न नवे. सिंह केतासी लागला तोची छंद सर्वदा शिवभजनाचा वेद. शिवलीलामृत प्रसिद्ध श्रवण करी सर्वदा. शिवरात्री प्रदोष सोमवार व्रते आचरे प्रीती नपवर. शिवप्रीत्यर्थ उदार धने वाटे सत्पात्री. ऐसे करिता शिवभजन सिंहकेत शिवरूप होऊन. शिवपती राहिला जाऊन धन्य भजन निष्ठेचे. शील शिवलीलामृती मंडपी सुरवाडिली चढत जात श्रीधर गावली. अहळ बहळ परसरली ब्रह्मानंदे करोनिया.
ते छाया सघन अत्यंत ते तेथे बैसोत शिवभक्त प्रेम द्राक्ष फळे पक्व बहुत सदा सेवेतो सेवेतो सदा ब्रह्मानंदा मृणानी हृदयाब्ज मिलिंदा कैवल्य पददायका भेदा लीलागाध बोलवी. पुढे श्रीशिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिशोध सज्जन खंड नवमाध्याय गौडः. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. ओम.